नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाच्या जोरावर संपूर्ण चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवणारे लोकप्रिय अभिनेत्री रोहिणीताई हट्टंगडी यांनी आजवर एकापेक्षा एक चित्रपट मालिकाच्या माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. रोहिणीताई हट्टंगडी यांनी मराठीसह हिंदी तसेच तामिळ भाषेतील चित्रपटातही उत्तम अभिनय केलेला आहे. रोहिणीताईंचा चाहता वर्ग प्रचंड मोठा असून त्यांच्या होणार सून मी या घरची या मालिकेतील माई आजी ही व्यक्तिरेखा खूपच लोकप्रिय ठरली होती. तसेच त्यांच्या बाईपण भारी देवा या चित्रपटालाही प्रचंड यश मिळालं. रोहिणीताई यांच्या नावावर अनेक प्रसिद्ध मालिका व चित्रपट आहेत. रोहिणीताई या सोशल मीडियावरचा फारसा वापर करत नाहीत, मात्र कधीकधी त्या आपलं मत सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसतात. पण नुकताच त्या त्यांच्या पतीच्या आठवणीत भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. 5 डिसेंबर रोजी रोहिणीताई हट्टंगडी यांचे पती जयदेव हट्टंगडी यांचा स्मृतिदिन होता. त्यानिमित्ताने त्यांनी पतीच्या आठवणींना उजाळा दिला. रोहिणीताई यांनी 1977 साली जयदेव हट्टंगडी यांच्याशी लग्नगाठ बांधली. 31 वर्षाच्या एकत्रित सहवासाच्या आठवणीने त्या भावूक झाल्या. 2008 साली जयदेव हट्टंगडी यांनी या जगाचा निरोप घेतला होता. जयदेव हट्टंगडी हे अभिनेते, नाट्यनिर्माते, नाट्यदिग्दर्शक व परीक्षक होते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा येथून या दोघांनी अभिनयाचे धडे गिरवले होते. त्यांनी चांगुणा, भिंत, गौराई अशी अनेक नाटकं गाजवलेली होती. त्यांनी कलाश्रय नावाची संस्था सुरू केली. वयाच्या 60व्या वर्षी जयदेव हट्टंगडी यांची प्राणज्योत मालवली होती. त्यांच्या पश्चात असीम नावाचा एकुलता एक मुलगा तर अवनी देशपांडे ही सून आहे. रोहिणीताई आजही मनोरंजन विश्वात सक्रिय असून त्यांचे एका पाठोपाठ एक मालिका व चित्रपट येत आहे. यावेळी त्या त्यांच्या पती जयदेव हट्टंगडी यांना मिस करताना सतत दिसत असतात. Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे जयदेव हट्टंगडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.